मित्रांनो, आज मी तुम्हा सर्वांना देवाने दिलेल्या एका अनमोल देणगीबद्दल सांगणार आहे, जी भेटवस्तू आपण निव्वळ कचरा समजून फेकून देतो. खरे तर तो नुसता कचरा नसून तो हिऱ्यापेक्षा चांगला आहे. आजचा व्हिडिओचा विषय खूप सुंदर आहे. हा एक अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आणि आपण जिथे जाल तिथे वापरला जाऊ शकतो. अशी माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही केवळ स्वतःचेच भले करणार नाही तर इतरांनाही चांगले करण्यास मदत कराल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करते, आज मी तुम्हाला दुर्वा गवताचे चमत्कारिक उपाय सांगणार आहे. मग ते तंत्र असो वा मंत्र, प्रत्येक प्रकारे आपण दुर्वा गवताचा फायदा करून घेऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वसामान्य भाषेत अगदी सोप्या पद्धतीने सांगेन. हे असे प्रयोग आहेत जे तुमचे जीवन बदलतील किंवा तुमच्या जीवनात संपूर्ण बदल घडवून आणतील. आणि दुर्वा गवत हे सामान्य गवत नाही. तुमच्या लक्षात आले असेल की आपल्या हिंदू धर्मात केल्या जाणाऱ्या सर्व विधींमध्ये दुर्वा गवताचा पूजेमध्ये नक्कीच वापर केला जातो. त्यामुळे मित्रांनो, दुर्वा गवत चमत्कारी शक्तीने परिपूर्ण आहे. माता गंगा स्वतः दुर्वा मुळाशी वास करते आणि त्याची गुप्त माहिती फार कमी लोकांना असते. देवी दुर्गा आणि भगवान श्री गणेशाला दुर्वा गवत अर्पण केला जातो. यामुळे देवी दुर्गा आणि श्री गणेश सुद्धा लवकर प्रसन्न होतात आणि त्याचे असंख्य चमत्कारिक फायदे प्राचीन शास्त्रात सांगण्यात आले आहेत. यापैकी मी तुम्हाला असे काही आयुर्वेदिक आणि तांत्रिक उपयोग आणि फायदे सांगणार आहे. हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. तर काय करावे? सर्वप्रथम त्याचे फायदे मिळवण्यासाठी कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय माता दुर्गा किंवा जय श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आता तुम्हाला काय करायचं आहे, चला मित्रांनो काळजीपूर्वक ऐकूया. सर्व झाडे, वनस्पती या सर्वांची उत्पत्ती केवळ भगवान शंकरापासून झाली आहे. मित्रांनो, हे दुर्वा गवत आहे ते भारतात सर्वत्र सहज दिसते. हे गवत तुम्ही तुमच्या घराभोवती शोधू शकता. तुम्ही कोणत्याही राज्यात राहता, तुम्ही कोणत्याही गावात, कोणत्याही देशात किंवा कोणत्याही शहरात राहता. दुर्वा गवताची एक खासियत म्हणजे ते कमी पाण्यातही वाढते. म्हणजे कमी पाण्यातही ते तग धरू शकते. गवत उगवणाऱ्या ठिकाणी थोडेसे गवत लावले तरी ते स्वतःच पूर्णपणे पसरते. आजकाल लोक या गवताचा वापर आपल्या घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी करतात, पण मी सांगेल की तुम्ही तुमच्या घराच्या वातावरणात नैसर्गिक गवताला थोडी जागा द्यावी, त्यामुळे घरातील वातावरण पूर्णपणे प्रसन्न होते. अशा अनेक दैवी शक्तींचा वावर प्रत्येक घरात वाढतच असतो. त्याचे फायदे पण सांगेन, पण आधी मी तुम्हाला आयुर्वेदिक प्रयोग सांगते. यानंतर मी तुम्हाला त्याचे दैवी चमत्कारिक उपयोग देखील सांगेन.
हे दोन्ही प्रयोग जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्याचे उपयोग जाणून घेतल्यावर तुम्ही औषधांचा वापर करू शकणार नाही. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यात या सोप्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक प्रकारच्या समस्या दूर करू शकाल. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही हे देखील पाहिले असेल की असे बरेच लोक आहेत जे साधक आहेत, जे जंगलात राहून त्यांची साधना करतात. असे लोक दुर्वा गवत नक्कीच वापरतात. ते कसे वापरतात ते ऐका. जे इच्छुक साधक आहेत ते देवी देवतांचे अनुष्ठान दीर्घकाळ करत राहावे, ध्यान करत राहावे, त्यांना भूक लागू नये अशी त्यांची इच्छा असते. त्यांना फार वेळ तहान लागू नये यासाठी आजही जंगलात राहणारे संत महात्मा असे लोक दुर्वा गवताचा रस वापरतात. ते दुर्वा गवताचा रस काढतात आणि पितात. त्यामुळे ते 21 दिवस उपाशी राहू शकतात. तुम्ही 21 दिवस साधना अगदी सहज पूर्ण करू शकता. यामुळे शरीर थंड राहते, आपल्या बुद्धिमत्तेला धार देण्याचे कामही करते. मित्रांनो, भगवान श्री गणेशाच्या बुद्धिमत्तेप्रमाणे तुमच्या बुद्धिमत्तेतही वाढ होईल. या रसाचे दररोज सेवन केल्यानेही मन शांत राहते. उदाहरणार्थ, मनात चिडचिड होत असेल किंवा उष्णतेमुळे काही कारणाने मन नेहमी शांत राहत नाही, झोप येत नाही. अगदी आयुर्वेदात श्वासाचे त्रास होत असेल किंवा बीपीचा आजार बरे करण्यासाठी वापरले जाते. रामबाण उपाय म्हणून काम करते. त्याचा 1 कप रस काढून 1 महिना रोज प्यायल्याने श्वसन आणि बीपीच्या समस्या पूर्णपणे बऱ्या होतात. आणि आता मी तुम्हाला त्याचे काही दैवी उपयोग सांगते. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक गुप्त प्रयोग सांगणार आहे जो तुम्हाला श्रीमंत बनवेल आणि सर्व काही त्रास काढून टाकेल, तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करेल. त्याचा तांत्रिक उपयोग आणि धार्मिक उपयोग मी तुम्हाला सांगते. ते बारीक करून त्याचे तिलक लावावे, म्हणजे त्याचे मूळ म्हणजेच दुर्वा गवताचे मूळ बारीक करून, ते बारीक करून पांढरा दुर्वा घास घ्यायचा आहे, दुर्वा गवत घ्यायचा आहे आणि हे मूळ बारीक करून रोज टिळक लावल्यास बुद्धी तेज होते, चेहऱ्यावर चमक वाढवते आणि तुम्ही आकर्षणाचे केंद्र बनता. तसेच चेहऱ्यावरील ग्लो वाढवण्याचे काम करते. श्री गणेशाला किंवा माता दुर्गाला अर्पण करून ध्यान करून ही गोष्ट लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, ही खूप गुप्त गोष्ट आहे. हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही श्रीमंत होणार, जीवनातील सर्व संकटांवर मात करू शकाल. वर्षाच्या पहिल्या दिवशी दुर्वा गवत आणि हळदीची माळ करून गणेशाला अर्पण केल्यास वर्षभर संपत्तीचे मार्ग खुले होतील. कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हेच काम आठवड्यातील कोणत्याही बुधवारी करू शकता किंवा तुम्हाला हवे असल्यास दर बुधवारी हार घालून गणपतीला अर्पण करा. श्री गणेश लवकरात लवकर प्रसन्न होतात. जर तुमच्याकडे पैसा असेल पण बुद्धी नसेल तर तुम्हाला मिळालेला पैसाही काही कामाचा नाही. तो पैसा येतो आणि जातो. बुद्धी असेल तर तुमच्याकडे शहाणपण असेल तर तुम्ही ते पैसे 4 पटीने वाढवू शकाल. सर्वप्रथम तुम्ही श्री गणेशाच्या आशीर्वादाने स्वतःला प्रसन्न केले पाहिजे. त्यामध्ये माता दुर्गेचे प्रत्यक्ष रूपही आहे.
ती माता दुर्गेचे वास्तविक रूप असल्याचे म्हटले जाते. दुर्वा गवत ही काही सामान्य गोष्ट नाही, त्याच्या मुळाशी माता गंगा वास करते. म्हणूनच मित्रांनो, हे खूप पवित्र स्थान आहे. जे ते जिथे जिथे उगवते तिथे ते स्थान शुद्ध होते. घरात अंगण असेल आणि त्यात ते गवत असेल तर ते खूपच सुंदर बनवतो, वातावरण प्रसन्न होते. जिथे दुर्वा गवत आहे तिथे देवी देवतांच्या आशीर्वादांचा वर्षाव होतो. तिथे गणेश आणि माता दुर्गा नक्कीच वास करतात. याच्या प्रत्येक कणात गणेशाचा वास असतो. तुमच्या पर्समध्येही तुम्ही दुर्वा गवत ठेवू शकता. हे आपले अतिरिक्त खर्च टाळण्यासाठी देखील कार्य करते. मी रवी पुष्य नक्षत्रात या दुर्वा गवताचे गुप्त प्रयोग सांगत आहे. खूप काळजीपूर्वक ऐका, ते नेहमी उपयोगी पडेल. लक्षात ठेवा, जर आपण त्याचे मूळ पिळून त्याचा रस काढला आणि रवी पुष्य नक्षत्रात प्यायला तर ते शरीरात येतात, शरीरातील दैवी शक्ती जागृत करतात, ज्याला आपण कुंडलिनी जागरण देखील म्हणतो. हे रवी पुष्य नक्षत्रातच करावे लागेल. मित्रांनो, तुम्ही गुगलवर सर्च करून हे नक्षत्र कधी दिसते ते पाहू शकता. मी तुम्हाला सांगितले, ही माहिती अगदी 100% काम करते. हा रस प्यायल्यानंतर तुमच्यामध्ये सर्व प्रकारची शक्ती प्राप्त होईल, दृश्यमान होते. भूत असो वा देवता, सर्व प्रकारच्या शक्ती तुमच्या कुंडलीने जागृत झाल्यामुळे रस सेवन केल्याने प्राप्त होतात. मी तुम्हाला आणखीन एका चमत्कारिक प्रयोगाबद्दल सांगते. तुम्हाला दुर्वा प्रत्येकी 21 घ्यायचे आहेत. तुम्ही सोबत एक हळकुंड घ्या, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, 5 वेलची घ्या आणि 7 लवंग घ्यायचे आहेत. आणि या सर्व गोष्टी एका लाल रंगाच्या कापडावरती ठेवून एक बंडल म्हणजे एक पोटली बनवायची आहे. यानंतर ही माता दुर्गा आणि भगवान श्री गणेशांच्या चरणी एका रात्रीपुरते ठेवा. एक रात्रभर तुम्हाला ते बंडल त्यांच्या चरणी ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ती पोटली उचला आणि जिथे तुम्ही पैसे ठेवता तिजोरीत तिथे पोटली ठेवून द्या किंवा तिथे तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ती घेऊन जा आणि तिथे ठेवून द्या. आपण इच्छित असल्यास आपण ते दर बुधवारी बदलू शकता किंवा पूर्ण एक वर्षासाठी तिथे ठेवू शकता, परंतु एका वर्षापेक्षा जास्त काळ तिथे ठेवू नका. तुम्ही ही पोटली बदलू शकता. विश्वास ठेवा मित्रांनो, हे असे सिद्ध झालेली पोटली आहे की फक्त त्याचा वापर करून कुठेही लक्ष्मी आपोआप येते आणि लक्ष्मी सोबतच तुम्हाला गणपती देखील पावतात, त्यांचे आशीर्वाद मिळतात. तर मित्रांनो, याचा उपयोग मूल होण्यासाठी सुद्धा करू शकतो. पुरुषांनी त्याचा अर्धी वाटी रस त्यात थोडी साखर मिसळून रोज प्यायचा आहे आणि दुर्वा गवताचे 5 मुळे आपल्या पत्नीच्या कमरेला बांधल्याने तुम्हाला संतती प्राप्त होईल. म्हणजेच पुरुषांना अर्धा कप दुर्वा गवताचा रस साखर मिसळून प्यायचा आहे आणि महिलांनी दुर्वा गवताची 5 मुळे घेऊन 1 महिना कमरेला बांधून ठेवायचा आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला मूल राहील, म्हणजेच गर्भपात रोखण्याचे काम करते. असंही म्हटलं जातं की आठवड्यातून 2दा ते प्यायल्यास शरीरात होणाऱ्या अनेक प्रकारच्या आजारांपासून तुमचा बचाव होऊ शकतो.
100 वर्षांपर्यंत वृद्धत्व येऊ देत नाही. याला आयुर्वेदात अमृत असे म्हणतात आणि त्याहूनही अधिक म्हणजे याला आयुर्वेदिक औषध असेही म्हटले जाते. आयुर्वेदात याला अमृत म्हटले आहे कारण त्याचा रस प्यायल्याने शरीरात चैतन्य येतं आणि कायाकल्प म्हणजे शरीरातील वृद्धत्व दूर करण्याचे काम करते. तुम्ही प्राचीन काळातील लोकांना 100 वर्षापर्यंत जगताना पाहिलं असेल. त्यांना त्यांचे वय 100 वर्षे माहीतही नव्हते, परंतु प्रत्येक काम ते स्वतः करत होते, म्हणजे शरीराला तरुण ठेवण्याचेही काम करते. तर मित्रांनो, दुर्वा गवत हे सामान्य गवत नाही, हे चमत्कारिक शक्तीने परिपूर्ण आहे. भगवान भोलेनाथांनी असे वरदान दिले आहे की जो कोणी खऱ्या मनाने दुर्वा गवताच्या 7 गाठींनी बनवलेल्या हाराने श्री गणेशाला हार घालतो तो आपल्या भक्तांचे सर्व प्रकारचे संकट दूर करतो आणि त्यांना 7 पिढ्यांपर्यंत सुरक्षित ठेवतो. त्यामुळे मला आशा आहे की आजच्या नंतर तुम्ही हा साधा गवत समजून फेकून देणार नाही. जर तुम्हाला त्याचे अगणित फायदे समजले असतील तर हे प्रयोग नक्कीच इतरांपर्यंत पोहोचा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. म्हणजेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आवडला तर लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.